अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र पुणतांबा येथे कामिका एकादशी निमित्त भव्य यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या पुण्यभूमीत यंदा भाविकांमध्ये विशेष उत्साह दिसून येतोय. योगीराज चांगदेव महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविकांनी गर्दी केली असून आज सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांचे कीर्तन पार पडले. आषाढी एकादशीला पंढरपूरच्या पांडुरंगाचे दर्शन घेतल्यानंतर कामिका एकादशीला चांगदेव महाराजांच्या दर्शनाने वारी पूर्ण होते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे ही यात्रा प्रत्येक वारकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते. कामिका एकादशीच्या निमित्ताने आज सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांचे कीर्तन पार पडले. भाविकांच्या गर्दीचा विचार करता ग्रामस्थांनी यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष नियोजन केले आहे. स्वयंसेवक, सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियंत्रण, पाणी आणि आरोग्याच्या सुविधा अशा विविध बाबतीत ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग दिसून आला आहे.
कामिका एकादशी अर्थात आषाढी एकादशी, धाकटी एकादशी. जसं संपूर्ण महाराष्ट्रातले संत महंत दिंड्यांनी आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात, त्याप्रमाणे चांगदेव महाराजांनी साक्षात विठ्ठलाने चांगदेव महाराजांना एक आशीर्वाद दिला की मी दर आषाढ वद्य एकादशीला मी तुला अंश रूपाने या ठिकाणी भेटायला येत जाईल. आणि या भावनेतून गेल्या 350 ते 400 वर्षापासून या ठिकाणी आज धाकटी आषाढी एकादशी म्हणजेच कामिका एकादशीला लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी गोदावरी स्नान, चांगदेव महाराज समाधी दर्शन अशा माध्यमातून या ठिकाणी दर्शनाला येतात. त्याबरोबरच ज्यांना भाविकांना पंढरपूर जाणं शक्य नाही, ते भाविक आषाढी एकादशीला पंढरपूरला जाऊ शकत नाही, तर त्यांची एक भावना आहे की एक अंशरूपाने या ठिकाणी विठ्ठल परमात्मा चांगदेव महाराजांना भेटायला येतात. आणि मग चांगदेव महाराज आणि विठ्ठल असे दोन्ही या ठिकाणी त्या देवतांचं दर्शन होईल. आणि राहिला विषय ज्या एक देवस्थान म्हणून या ठिकाणी देवस्थानच्या माध्यमातून आषाढी एकादशी यावर्षी 2025ला सर्वाधिक विक्रम ज्याला म्हणावं लागेल, जवळपास 1.5 ते 1.75 लाख भाविक संध्याकाळपर्यंत आज हजेरी लावतील असा एक अंदाज आहे. गोदावरीलाही पाणी पर्जन्यमान वगैरे चांगलं असल्यामुळे भाविकांची संख्या यावर्षी खूप लक्षणीय आहे.
श्री क्षेत्र पुणतांबा येथे कामिका एकादशीचा उत्साह साजरा होत आहे. या ठिकाणी अशी मान्यता आहे की जी पंढरपूरची देवशयनी एकादशी असते ती वारी या पुणतांबा या ठिकाणी ती वारी पूर्ण होते. म्हणून हे सर्व भाविक वारकरी समुदाय हा मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून विठ्ठलाच्या दर्शनासाठी, चांगदेव महाराजांच्या समाधी ठिकाणी दर्शनासाठी येतात.
प्रतिनिधी मधु ओझासह कैलास विखे पाटील, MY NEWS, Puntamba.